सर्वप्रथम तर मी आपल्या सर्वांचे नेते किरीट सोमय्याजी यांचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो की भोंगे मुक्त मुंबई या पुस्तकाचं विमोचन आज आपले कॅबिनेट मंत्री आशिष शेलारजी यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. मला असं वाटतं की गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये जे क्रांतिकारक अशा प्रकारचे बदल जे आपण सर्वांनी पाहिले आणि त्या क्रांतिकारक बदलांमध्ये ज्या वेळेला क्रांतिकारक बदल आणि मुंबई हे शब्द समोर येतात त्यावेळेला आपल्या डोळ्यासमोर मेट्रो येते, आपल्या डोळ्यासमोर कोस्टल रोड येतो, आपल्या डोळ्यासमोर अटल सेतू येतो, आपल्या डोळ्यासमोर सीसीटीव्हीचे कॅमेराज येतात किंवा आपल्या डोळ्यासमोर बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला मिळालेलं पाचशे फुटाचं घर येतं. त्याचबरोबर मला असं वाटतं की ही कामं जी देवाभाऊंच्या सरकारने घडवून आणलेली आहेत त्याच्याबरोबर भोंगेमुक्त मुंबई करणं हे सुद्धा एक क्रांतिकारक काम गेल्या अकरा वर्षामध्ये हे महायुतीच्या सरकारच्या मार्फत झालेलं आहे. मोठ्या प्रमाणावरती किरीटजींनी याचं विमोचन केलेलं आहे की किती वर्षापासून हे भोंगे होते. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, परंतु कोणाचाही धर्म असेल, तुमचा असेल, आमचा असेल, तो आपल्या घरामध्ये असला पाहिजे किंवा प्रार्थना स्थळांमध्ये असला पाहिजे. आणि माझ्या धर्माची प्रॅक्टिस करत असताना इतरांना जे आहे त्याचा त्रास होता कामा नये. आणि ज्या वेळेला मोठ्या प्रमाणावरती नॉईज पोल्युशन होत असताना, मुंबई शहरामध्ये ध्वनी प्रदूषण होत असताना, ध्वनी प्रदूषणाचे विविध प्रकारचे नॉर्म्स होत असताना आणि ते नॉर्म संपूर्ण मुंबई आणि मुंबईकर त्याला फॉलो करत असताना कुणालाही त्याच्यातनं एक्सेप्शन केलं पाहिजे अशी परिस्थिती नाही, कुणालाही एक्सेप्शन करण्याची आवश्यकता नाही. कारण शेवटी संविधानानं सर्वांना समान अशा प्रकारचे अधिकार दिलेले आहेत, समान अशा प्रकारचे कायदे आहेत आणि त्यामुळे कुठल्याही धर्माचं पालन करणारा व्यक्ती असेल, कुठलीही भाषा बोलणारा व्यक्ती असेल, या देशातल्या कुठल्याही प्रांतातून येणारा व्यक्ती असेल, त्या सर्वांना नियम हे सरसकट सारखेच असतात. त्यामुळे कुणालाही नियम वेगळे नाहीत. आणि त्यामुळे मला जर माझ्या तो धर्म नसेल तर मला दिवसातनं पाच किंवा सात वेळा कुठलंही ध्वनी प्रदूषण ऐकण्याची कोणतीही आवश्यकता नाही. आणि त्यामुळे मी माझ्या धर्माचं पालन करत असताना, मी माझ्या प्रार्थना स्थळामध्ये प्रार्थना करत असताना इतरांना त्याचा त्रास होण्याचं कोणतंही कारण नाही. खंत तर या गोष्टीची आहे की हे इतका बेसिक राईट मुंबईकरांना देण्याकरता इतकी वर्ष लागली आणि इतका संघर्ष करावा लागला आणि किरीटजी सारख्या कार्यकर्त्यांना रस्त्यावरती उतरावं लागलं.
लोकप्रतिनिधींना विधानसभेमध्ये आवाज उठवावा लागला, कोर्टाला त्याच्यामध्ये आवे आदेश द्यावे लागले. खंत या गोष्टीची आहे, पण देर आहे दुरुस्त आहे. आणि मला असं वाटतं की भोंगे मुक्त मुंबई होणं ही ज्या लोकांना मुंबई शहराचा रंग बदलायचा आहे, ज्या लोकांना आपल्या मतांच्या लांगुल चालना करता मुंबई शहरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं राजकारण करायचं आहे, त्यांना दिलेली ही चपराक आहे. हे पुस्तक म्हणजे त्यांना दिलेली हे चपराक आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे हे पुस्तक म्हणजे हा एक इशारा आहे, हे पुस्तक नाही, हा इशारा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहराचा रंग आम्ही बदलू देणार नाही, मुंबईचा प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड होऊ देणार नाही, प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुठलाही बांगलादेशी शरीफुल इस्लामला येऊ देणार नाही आणि कुठल्याही खानाला मुंबईचा महापौर होऊ देणार नाही. आणि मला असं वाटतं की हा इशारा हा किरीटजी या पुस्तकाच्या माध्यमातून देत नाहीयेत, हा इशारा मुंबईकर हा इशारा देतोय. आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या रावणाचं दहन होणार, मुंबईचा विकास होणार आणि मुंबई सुरक्षितही राहणार. अशाच प्रकारचा संकल्प आपण सर्वांनी या दीपावलीच्या निमित्तानं करूया. तुम्हाला सर्वांना मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. किरीटजींचे अत्यंत मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अमितजी. परिवर्तन संसार का नियम है.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.